या. या पुढे अजून. हे बीड तालुक्यातील डोकेवाडा गाव आहे आणि ह्या गावाला स्वातंत्र्यापासून आतापर्यंत रस्ता नाही. आज दोन हजार चोवीस उगवले, स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष पार पडले आणि ह्या गावातील लोकांना दगड धोंड्याचा रस्ता पार करून इथपर्यंत यावा लागतो. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल, ह्या गावाची बीड पासूनची जी काही समजा अंतर आहे ते जास्तीत जास्त दहा ते बारा किलोमीटरच्या दरम्यान आहे आणि बीड शहरापासून इतक्या जवळ असलेल्या गावाला आजपर्यंत रस्ता नाही. लोकसभेची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या ठिकाणी कोणताही उमेदवार आलेला नाही. जर विधानसभा लोकसभेचे लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे लक्ष देत नसतील तर मग हे रस्ता कुणी करून घ्यायचा असा प्रश्न या गावकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. जो तो येतो तो म्हणतो रस्ता होऊन जाईल, मात्र ह्या गावकऱ्यांचा प्रश्न तसाच आहे. आता या गावकऱ्यांनी ठरले ही निवडणूक तर होऊन जाईल अशी तशी, मात्र येत्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधींना गावात येऊन द्यायचं नाही. आधी रस्त्याचं बोला, नंतर बाकीचे विषय, अशा प्रकारचा हा निर्णय या सगळ्या युवकांनी घेतला. आता तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला शंभर पेक्षा अधिक युवक इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि सगळ्यांचा कळीचा मुद्दा काय तर हा रस्ता. हा रस्ता केल्याशिवाय ह्या गावात प्रवेश नसणार आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे, इकडे येणार असाल तर रस्त्याचं बोला, अशी या लोकांची मागणी आहे.